नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर माणसात काही माणसं असतात बघा, जे कुठेही पाठवलं तरी तिथेच येतात. अगर काही त्याच्यावर उपाय केला, एखादा चोर असते, एखादा गुन्हेगार असते, त्याला कितीही जेलमध्ये घाला ती त्याला करायचं तीच करते. तर ही हे बघा, ही पिल्लू जी आहे ती सेम तसं आहे कोंबडीचं. ही रोज जाळीच्या बाहेर निघते आणि आम्हाला आतापर्यंत एकदाही कळलं नाही ही 10-15 दिवसांनी की कसं बाहेर निघते ती. आता पण मी इकडं आले तर बाहेर दिसायला लागले. हे बघा, इथं बाहेर आहे हे. तर असं इकडं तरी येतंय ना, तर तिकडच्या पलीकडच्या जाळी तरी बाहेर जाते जाळीच्या, नाही तर तिकडं पाठीमागं तरी जाते. हे बघ दादा, इथं अजून आज अजून वापस बाहेर आलं बघ इकडं पिल्लू. कुठून येतंय तेच कळत नाही बघ ती. पकड त्याला, पिल्लू बाहेर आलंय. ते दररोजच तसं करतंय, तिकडं निघत नाही तर इकडं निघतंय. कुठून आलंय की तेव्हा तिथं मोकळी जागा आहे दादा, तेव्हा ती खायली तिथं, तिथून आला असेल का तेवढे तू तेव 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 तिथं धर. तर असं आहे, तुम्हाला दाखवते. आपला चारा त्यांना आपण शेजाऱ्यांना दिला त्यावेळेसपासून म्हणजे कमी कमी निघायला लागला. तर आपण कवळा टाकायला लागलो. बघा उंची किती आहे ती चाऱ्याची. ह्या हे बघा, अशी अशी एवढी एवढी उंची आहे आणि त्यामुळं शेळ्या बुडासहित खायला लागल्या. आपल्याला ती म्हणजे काड्या जी आपण तिकडे रचून ठेवतो आणि मग कुट्टी मशीनमधून काढून टाकतो, तसं करण्याची गरज पडत नाही गेली. तर शेळ्या बुडासहित खायला लागल्या. आपल्याकडं मोजून आता 3 शेळ्या आहेत आणि 2 पिल्ले, ही एक आहे बकरं आणि ती काळ्या कलरची पाट आहे. तर एवढ्या 4 शेळ्या आहेत आपल्याकडं. म्हणजे 4 शेळ्या म्हणजे ती एक पाटण, ह्या 3 शेळ्या, अशा 4 शेळ्या आहेत आणि एक छोटा बोकड आहे. आणि आता मका सुरू केलेली आहे, त्याच्यामुळं म्हशीला मका टाकली. आम्ही कधी कधी ती पुढचे जी शेंडे शेंडे असते ते असे कट करून शेळ्यांना पण टाकतो. आणि कोंबड्या पण बघा कशा खात्यात, त्याला त्याचे पाला पुढचा तोडून खात्यात.
तर मक्काचा पाला कशा खात्यात बघा कोंबड्या. तर मग हिला गाई म्हशीला असं टाकलं की अजिबातच खाऊ देत नाहीत, अशा इचकी त्यात. तर तुम्हाला दाखवते आता बघा कशा खाण्यासाठी गोळा झाल्यात बोलवलं की. तर आपली अंबिका दाखवते तुम्हाला, कधी मोठी झाली कळलं नाही आपली आमू किती मोठी दिसायली बघा. तर आज साहेब लातूरला गेलेले आहेत त्यांच्या मित्राला बघायला, त्यांचा मित्र आजारी आहे म्हणून, त्याच्यामुळं आपण लवकर आलेलो आहोत. आता सकाळचे वाजलेले आहेत 12. तर 12 वाजता व्हिडिओ सुरू आहे आपला. आणि आपल्याकडं असं ऊन आहे बघा. तर बघा अंबिका उंच किती झालेली आहे आणि ती खायलेली आहे मका. तर कोंबड्या इथं पण त्यांना त्रास देतात तिला. आणि इकडे आहेत आपल्या गाई. तर गाई आपण 3 वाजता सोडत असतो चारायला. तर ही प्रेग्नेंट आहे आणि सप्टेंबरमध्ये येते. तर आपण आता ह्या 15 ते 20 दिवसात आपण ही गाय विकणार आहोत आणि ती पलीकडली ठेवायची. त्याच्यानंतर ती पण प्रेग्नेंट आहे 1 महिन्याची, तर ती पण विकणार आहोत. का तर आपल्या दादाचा नंबर आता कुठेतरी लागणार आहे. त्याची झाली 12वी ह्या वर्षी सुरू आहे आणि पुढच्या वर्षी गाई खूप चंचल आहेत, सारख्या सुटून जायला त्यांच्या हातानं आणि मग ते सापडणं गेल्यात. तर आपल्याला गाई ठेवून जमणार नाही, आपण गाई विकणार आहोत. आणि आमू पण मोठी झाल्यानंतर विकायचीच आहे. झाडून काढून टोपलं भरलंय मी बघा कशा कोंबड्या सगळे इचकित्यात. तर तुम्हाला दाखवते, पाऊस बंद होऊन 2-3 दिवस बी झाले. रात्री चांगला पाऊस होता, पण आम्ही रात्री आंबेजोगाईत राहतो, त्याच्यामुळं रात्री आंबेजोगाईत चांगला पाऊस होता, इथं काही तेवढा पाऊस नव्हता. तर लगेच आमचे सोयाबीन अक्सरल्यासारखी दिसायला लागली, तुम्हाला दाखवते. तर दादानं कट केलेली आहे मका आणि गाईला आणि म्हशीला अंबिकाला टाकलेली आहे. हे बघा मका, मकाला छान तुरी आलीत आपल्या.
आणि कणसं आणखी धरलेली नाहीत, कणसं हळूहळू सुरू होतील धरायला. पण आमच्या इकडं मका अशी निसवली की टाकाय सुरू करते. तर आपण आता सुरुवातीपासून कट करायला सुरू केलेलं आहे. ही सोबाबळ शिवरी हातगा आणि हे बघा ही 2-3च कट केलेले आहेत आपण आज. ही एक, ही 2-4 झाडं आणि ती 2-4, ही 2-4 असे असे आडवी असे आपण कट करत आहोत. तर तिकडून असंच कट केलं एवढंसं आणि टाकले. आणि दुपारी मका आणि संध्याकाळी कडबा गुळी असते. तर आपली एवढी मका संपलेली आहे इथून इकडं आणि तिकडं पलीकडचा पण घास थोडा शेवट पण गेला. ही 2 लाईन राहिलेल्या आहेत, खायला मुबलक आहे आपल्या जनावरांसाठी. तर बघा सोयाबीन आमचं. आणि सुबाबळ ही उगवून आलेली आहे बघा तिकडं. आणि फक्त आपल्या ही 5 काकऱ्या आहेत, 4 शेळ्या आणि 5वं बकरं आहे, म्हणजे 3 शेळ्या आणि 1 पाट आणि 1 बकरं आहे. तर आपल्याला ही इतकंसुद्धा लागत नाही खायला ह्याच्यातलं. म्हणजे कुणी कुणी म्हणते की 10 शेळ्याला एकरभर चारा लागतंय, तर ह्या 5 काकऱ्या आहेत आणि 5 शेळ्या आहेत, तरी पण भरपूर व्हायला लागले. फक्त पाण्याची सोय पाहिजे उन्हाळ्यात, पण असंच छान फुटून येते ही. आणि उन्हाळ्यात जर पाण्याची सोय असेल एवढ्या चाऱ्याला तर आरामात 10 शेळ्या जगू शकतात ह्याच्यावर. असं माझं ह्या 5 व 4 वर्षाच्या अनुभवातून म्हणणं आहे की ह्या 5 जर काकऱ्या झाल्या आणि कोरडा चारा जर असेल तर 10 शेळ्या प्लस 1 बोकड आरामात राहू शकते. तर आज आपल्या शेडवर काय काय आहे ते मी या व्हिडिओमधून दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.